रॉयल मीडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स सराफ, हडपसर, पुणे. इंदापूर येथे शिवजयंती सोहळ्यात माजी मंत्री हर्षवर्धन पाटील आणि युवा नेते राजवर्धन पाटील यांनी हलगीच्या तालावर लेझिमचा ठेका धरला. यावेळी उत्कृष्टपणे लेझिम खेळत हर्षवर्धन पाटील आणि राजवर्धन पाटील यांनी लेझिम पथकातील इतर खेळाडूंना प्रोत्साहित केले. सकल युवा शिवभक्त इंदापूर तालुका आयोजित इंदापूर कॉलेज समोरील पारंपरिक शिवजन्मोत्सव दोन हजार चोवीस या शिवजयंती सोहळ्यात सोमवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी उपस्थित राहत माजी मंत्री हर्षवर्धन पाटील आणि राजवर्धन पाटील यांनी छत्रपती शिवरायांना विनम्र अभिवादन केले. इंदापुरात या शिवजयंती सोहळ्यात सहभागी होत हर्षवर्धन पाटील आणि राजवर्धन पाटील यांनी लेझिम खेळत शिवजयंती सोहळ्याचा आनंद घेतला. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज हे आपणा सर्वांचे स्फूर्तिस्थान आहे. युवा पिढीने शिवचरित्रापासून प्रेरणा घेऊन आयुष्य घडवावे, असं आवाहन यावेळी हर्षवर्धन पाटील यांनी केलंय. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी बाळासाहेब कवळे, इंदापूर. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.